गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचे दोष किंवा तोटे याविषयी चर्चा करणार आहोत. Demerits of proportional taxes. या पूर्वीच्या तासामध्ये आपण प्रमाणशीर कर म्हणजे काय त्याचा अर्थ पाहिला होता. सर्व व्यक्तीच्या उत्पन्नावर जेव्हा समान दराने कर आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे म्हणतात. या प्रमाणशीर कराचे गुण आपण अभ्यासले. Merits of proportional taxes. या प्रमाणशीर कराचे गुण अभ्यासत असताना आपण पाच गुणांचा सविस्तर अभ्यास केला. प्रमाणशीर कर हे आकलनास सुलभ असतात, समजण्यास सुलभ असतात. कोणताही व्यक्ती प्रमाणशीर कर सहज समजू शकतो. एवढे समजण्यासाठी प्रमाणशीर कर सुलभ असतात, सोपे असतात. त्यानंतर दुसरा फायदा आपण पाहिला होता किंवा दुसरा गुण आपण पाहिला होता, तो म्हणजे कराचे मापन सोपे. प्रमाणशीर कराचं मापन हे सोपं असतं, कारण प्रमाणशीर कर हे एकाच दराने आकारले जात असल्यामुळे विविध व्यक्तीचं विविध उत्पन्न पातळी जरी असेल तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नावर किती कर अदा करावा लागेल, किती कर द्यावा लागेल याचं मापन करणं सोपं असतं. त्यानंतर प्रमाणशीर कराचा आपण तिसरा फायदा पाहिला होता, तिसरा गुण पाहिला होता, तो म्हणजे उत्पन्न वितरणावर परिणाम नाही. प्रमाणशीर कर हे एकाच दराने आकारले जात असल्यामुळे ज्याचं उत्पन्न कमी आहे त्याला कमी कर भरावा लागतो आणि ज्याचं उत्पन्न अधिक आहे त्याला अधिक कर भरावा लागतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा प्रमाणशीर कर समान दराने भरीत असतो. त्यामुळे उत्पन्न वाटपामध्ये कोणतीही बाधा निर्माण होत नाही. कोणत्याही व्यक्तीचं अधिक उत्पन्न कर रूपाने जात नाही. त्यामुळे उत्पन्न वितरणावर उत्पन्न वितरणावर काहीही परिणाम होत नाही. हा प्रमाणशीर कराचा आपण तिसरा फायदा पाहिला. त्यानंतर प्रमाणशीर कराचा चौथा गुण आपण अभ्यासला होता, तो म्हणजे बचतीवर परिणाम नाही. प्रमाणशीर कर आकारल्यामुळे व्यक्तिगत बचतीवर किंवा सामूहिक बचतीवर, सामाजिक बचत प्रवृत्तीवर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. कारण उत्पन्न कमी असेल तरी सुद्धा त्याच दराने कर द्यावा लागतो आणि उत्पन्न वाढलं, दुप्पट झालं, तिप्पट झालं तरी सुद्धा विशिष्ट रकमेपैकी तेवढाच कर द्यावा लागतो. त्यामुळे बचतीवर कोणताही परिणाम होत नाही, बचत प्रवृत्तीवर विपरीत परिणाम होत नाही. हा प्रमाणशीर कराचा चौथा गुण आपण अभ्यासला होता. त्यानंतर प्रमाणशीर कराचा आपण पाचवा गुण अभ्यासला होता, तो म्हणजे अर्थव्यवस्थेला पोषक. तुमच्या देशामध्ये जी प्रस्थापित अर्थव्यवस्थेची चौकट असेल त्या प्रस्थापित अर्थव्यवस्थेच्या चौकटीवर कोणताही परिणाम होत नाही. प्रस्थापित अर्थव्यवस्थेच्या चौकटीला धक्का लागत नाही, कारण प्रमाणशीर कराचे अर्थव्यवस्थेवर मोठे परिणाम होत नाही.
कारण विशिष्ट दराने प्रमाणशीर कराची आकारणी केली जाते, म्हणून अर्थव्यवस्थेत प्रस्थापित अर्थव्यवस्थेला प्रमाणशीर कर हे पोषक असतात असा आपण पाचवा गुण या प्रमाणशीर कराचा पाहिला होता. आज या तासामध्ये आपण प्रमाणशीर कराचे दोष अभ्यासणार आहोत. तर प्रमाणशीर कराचा पहिला दोष आपल्याला सांगता येतो तो म्हणजे आर्थिक विषमता. प्रमाणशीर कर पद्धतीनुसार कर आकारला तर अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक विषमता निर्माण होते, असा प्रमाणशीर कराचा दुसरा पहिला दोष या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. आर्थिक विषमता हा प्रमाणशीर कराचा पहिला दोष आपल्याला सांगता येतो, कारण प्रमाणशीर कर हे प्रत्येक व्यक्तीवर समान दराने आकारला जातो. तो व्यक्ती श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येक उत्पन्न पातळीवरील व्यक्तीवर एका समान दराने कर आकारणी केली जाते. उदाहरणार्थ वीस टक्के प्रमाणशीर कर आकारला तर एक लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीवर सुद्धा वीस टक्के दरानेच कराची आकारणी केली जाते. दोन लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीवर सुद्धा वीस टक्के दरानेच कराची आकारणी केली जाते आणि दहा लाख रुपये उत्पन्न असेल त्या व्यक्तीवर सुद्धा, त्या व्यक्तीच्या उत्पन्नावर सुद्धा वीस टक्के या समान दराने कराची आकारणी केली जाते. आणि या समान दराने कराची आकारणी केली जात असल्यामुळे गरीब आणि श्रीमंत या दोन्ही व्यक्तीवर समान दराने कराची आकारणी केल्यामुळे त्याचा परिणाम असा होतो की गरीब व्यक्तीलाही वीस टक्के दरानेच कर भरावा लागतो आणि श्रीमंत व्यक्तीला सुद्धा वीस टक्के दरानेच कर भरावा लागतो. वास्तविक पाहता श्रीमंत व्यक्तीची कर देय क्षमता जास्त असते, ॲबिलिटी टू पे ही श्रीमंत व्यक्तीची अधिक असते आणि कर देय क्षमता गरीब व्यक्तीची ही कमी असते. परंतु प्रमाणशीर कर आकारल्यानंतर या कर पद्धतीमध्ये देशातील संपूर्ण व्यक्तींच्या उत्पन्नावर एका समान दराने कर आकारल्यामुळे गरिबावर त्याचा जास्त भार पडतो, जास्त बोजा पडतो आणि श्रीमंतावर त्याचा कमी बोजा पडतो. गरिबाला आपल्या उत्पन्नापैकी जास्त त्याग करावा लागतो, त्यांना जास्त कर भार सहन करावा लागतो, जास्त कर बोजा सहन करावा लागतो, सोसावा लागतो. आणि श्रीमंताला मात्र त्या प्रमाणशीर कराच्या दराचं काहीही वाटत नाही, कारण श्रीमंत व्यक्तीच्या दृष्टिकोनातून हा कर दर कमी असतो आणि हाच कर दर गरीब व्यक्तीच्या दृष्टिकोनातून मात्र अधिक असतो. त्यामुळे प्रमाणशीर कराची आकारणी केल्यानंतर गरिबाला अधिक आपलं उत्पन्न त्यागावं लागतं, श्रीमंताला त्या तुलनेमध्ये कमी उत्पन्न त्यागावं लागतं. त्यामुळे गरीब आणि श्रीमंत यामधील आर्थिक विषमतेची दरी वाढत जाते. कारण श्रीमंत व्यक्तीला आणि गरीब व्यक्तीला समजा एक लाख रुपये उत्पन्न आहे, पहिलं एका व्यक्तीला एक लाख रुपये उत्पन्न मिळते, त्यापैकी वीस हजार रुपये त्याला वीस टक्के दराने वीस हजार रुपये कर भरावा लागतो. आणि जो दहा लाख रुपये उत्पन्न आहे असा श्रीमंत व्यक्ती, असा मध्यमवर्गीय व्यक्ती, त्या व्यक्तीला सुद्धा पहिल्या एक लाख रुपयामधून वीस हजार रुपयेच टॅक्स द्यावा लागतो. त्यामुळे या प्रमाणशीर कराचा गरिबाला जास्त बोजा सहन करावा लागतो, मध्यमवर्गीयांना कमी बोजा सहन करावा लागतो, श्रीमंताला त्याहीपेक्षा कमी बोजा सहन करावा लागतो. आणि त्यामुळे हे जे प्रमाणशीर कर आहे ते गरीब आणि श्रीमंत व्यक्तीवर त्या ठिकाणी कराचा भार हे वेगवेगळा टाकतात. गरिबांना कराचा भार जास्त सहन करावा लागतो, श्रीमंतांना कराचा भार कमी सहन करावा लागतो. त्यामुळे गरीब व्यक्तीवर जास्त कराचा बोजा पडतो. गरीब व्यक्तीला आपल्या उत्पन्नापैकी जास्त उत्पन्नाचा त्याग करावा लागतो. त्यामुळे प्रमाणशीर कर पद्धतीचा हा पहिला दोष आहे की आर्थिक विषमतेची दरी वाढत जाते. आर्थिक विषमतेचा दर गरीब आणि श्रीमंतामधला त्या ठिकाणी दरी वाढत जाते. हा प्रमाणशीर कराचा पहिला दोष आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रमाणशीर कराचा आपण दुसरा दोष पाहूया, ते म्हणजे अन्यायकारक. प्रमाणशीर कर हे अन्यायकारक असतात असा दुसरा दोष आपल्याला प्रमाणशीर कराचा सांगता येतो. आता प्रमाणशीर कर हे अन्यायकारक कसे असतात हे आपण लक्षात घेऊ. प्रमाणशीर कर अन्यायकारक कसे असतात तर प्रमाणशीर कर हे समान दराने आकारले जातात. गरिबावर, मध्यमवर्गीयावर आणि श्रीमंतावर एकाच दराने प्रमाणशीर कर आकारले जातात. गरिबावर वीस टक्के दरानेच प्रमाणशीर कर आकारला जातो, मध्यमवर्गीयावर वीस टक्के दरानेच प्रमाणशीर कर आकारला जातो आणि श्रीमंतावर सुद्धा वीस टक्के या समान दरानेच कर आकारणी केली जाते. आणि त्यामुळे प्रमाणशीर कर ही त्या ठिकाणी अन्यायकारक आहेत असं सिद्ध होतं, कारण एकाच दराने कराची आकारणी गरिबावर, मध्यमवर्गीयावर आणि श्रीमंतावर केल्यामुळे गरिबांना आपल्या उत्पन्नाचा अधिक त्याग करावा लागतो. गरिबांना मध्यमवर्गीयापेक्षा आपल्या उत्पन्नाचा अधिक त्याग करावा लागतो. मध्यमवर्गीयांना आपल्या उत्पन्नाचा गरिबापेक्षा कमी पण श्रीमंतापेक्षा अधिक त्याग करावा लागतो. म्हणजे प्रमाणशीर कर हे गरिबावर जास्त बोजा टाकणारे असतात, श्रीमंताच्या तुलनेमध्ये मध्यमवर्गीयावर जास्त बोजा टाकणारे असतात. याचाच अर्थ प्रमाणशीर कर हे श्रीमंतापेक्षा मध्यमवर्गीयावर जास्त कराचा बोजा टाकतात आणि श्रीमंत आणि मध्यमवर्गीयापेक्षा गरिबावर जास्त कराचा बोजा टाकणारे असतात. त्यामुळे गरिबांना आपल्या उत्पन्नाचा श्रीमंतापेक्षा आणि मध्यमवर्गीयापेक्षा जास्त त्याग करावा लागतो. त्यामुळे प्रमाणशीर कर हे अन्यायकारक असतात असं स्पष्ट होते, असं सिद्ध होते. कारण कोणताही कर आकारला तर गरिबाला उत्पन्नामधून प्रत्यक्ष करातून प्रमाणशीर करातून सूट मिळायला पाहिजे, मध्यमवर्गीयांना कमी कर द्यावा लागायला पाहिजे, मध्यमवर्गीयांचा कमी त्याग व्हायला पाहिजे आणि श्रीमंतांना जास्त कर भरावा लागला पाहिजे. परंतु या ठिकाणी प्रमाणशीर कर आकारल्यामुळे गरिबावर या करांचा अधिक बोजा पडतो, त्या तुलनेमध्ये मध्यमवर्गीयावर आणि श्रीमंत वर्गावर कमी बोजा पडतो. म्हणून प्रमाणशीर कर हे अन्यायकारक असतात हे सिद्ध होते. म्हणून प्रमाणशीर कराचा दुसरा दोष आहे तो म्हणजे प्रमाणशीर कर हे अन्यायकारक असतात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.